तर पुरावा आपण अशा खतरनाक अशा वॉटरफॉल आलेलो आहे. तुम्ही पाठीमागं बघू शकता खतरनाक असा वॉटरफॉल. तर भावांनो, मागच्या वेळी आपल्याकडे अंडरपॅन्ट नव्हते, ह्यावेळी अंडरपॅन्ट आणले पण टॉवेल नाही आणेल. तर तुम्ही बघू शकता जबरदस्त व्ह्यू इथला, एकच नंबर भावांनो. पोरांनो, आपला ॲटम आलाय बरं का के टी एच एम कॉलेजचा. चला, आणि हा गेट बघा, आईची कटकट, एकच नंबर ना. मला ते जाम आवडलं. इथं मंदिर आहे कसं तर भैरवनाथ मंदिर. Hello guys, welcome back to another moto vlog. और आज के व्लॉग में हम जा रहे हैं भंडारदरा. सो अभी राइड शुरू हो रही है. ये रहा मुंबई आगरा हाईवे, यहाँ डीमार्ट है. सो let's go enjoy करो. फिलहाल तो मेरे पीछे सांझ है और हमें एक छोरी को उठाना है, तो चलो let's go enjoy करो. के टी एच एम जब जाएंगे वहाँ से एक छोरी को उठाएंगे, सीधा भंडारदरा निकल जाएंगे. Let's go guys. पोरांनो, आपला ॲटम आलाय बरं का के टी एच एम कॉलेजचा. चला,
चलो बसू.
डायरेक्ट पीटीचा ड्रेस, पीटीचा ड्रेस डायरेक्ट.
मग आता काय करतोस?
अगं ते मित्र आहेत द्वारकेला येऊन थांबलेत. त्यांना म्हटलं मी अगोदर कॅन्सल केलं तर राईड, त्यांना म्हटलं कॅन्सल म्हटलं. आता इथून कुठून ह्या इथून खालून जावं लागेल ना.
हा.
लाइव करना था, करंट किया और मैं वहाँ से के टी एच एम गया था. हाँ हाँ हाँ, चलो अभी निकले, चलो
काय सांगितलं का?
चलो. तो पोशाव आंब्रेला वॉटरफॉलची राईड सुरू झालेली आहे. आम्ही आता फ्लायओव्हरवरती आहे आणि आता डायरेक्ट इथून नॉनस्टॉप जाऊया. चालवायचे आहे का? चालवायचे आहे? बाईक चालवायची आहे? तो पोशाव आता आपण घोटीपासून असा लेफ्ट टर्न घेतला आणि आता आपण चाललोय बरं का आंब्रेला वॉटरफॉल. च्या आयलं पाऊस तर आहे, वातावरण पावसाचा, वॉटरफॉलचं नाव आहे आंब्रेला वॉटरफॉल. च्या आईची कटकट बाबा, खतरनाक काम आहे. रेनकोटा बिनकोटा घेऊन आलोय हा, टेन्शन घ्यावं नको पोशाव. च्या मायला येऊ दे किती पण पाऊस. पण त्याच्या आयलं रेनकोट आणलाय पण पॅन्ट नाही ना आणेल मी. अंडर पॅन्ट आणलाय रे पोशाव, एक नाही दोन दोन अंडर पॅन्ट आणलाय. मन झालं तर लगेच आंघोळच करत तिथं, टेन्शन नका. तर पोशाव आपली राईड नाशिकला सुरू झाली आणि जवळजवळ पंच्याहत्तर किलोमीटर आपल्याला जायचं आहे हं आंब्रेला वॉटरफॉलला. पंच्याहत्तर किलोमीटर म्हणजे काय जोक नाही, आणि येऊन जाऊन डायरेक्ट दीडशे किलोमीटर. तसा एकदम मस्त बाबा वॉटरफॉल आहे, तर तुम्हाला पक्की मजा येईल. आणि आता वसा पाणी बंद करणार आहेत म्हणून नाहीला नाही. आज काय आहे, आज सोमवार आहे, सोमवारी तरी आपण राईड मारले, टेन्शन नका घेऊ पोशाव, पण तुम्हाला घेऊनच जातो हं. कसं आहे दाखव तुम्ही, एकदम मस्त.
पोशाव एकदम खतरनाक इकडचं वातावरण आहे रे. ह्या डोंगरा बिंगरा पहा कशी एकदम एकच नंबर ना. मला ते जाम आवडलं. इथं मंदिर आहे कसलं तर भैरवनाथ मंदिर. इकडं पवनचक्की आहे त्यावरती, पण दिसू नाही राहिल्या पवनचक्क्या. वाव वाव, मस्त भावाने एकदम सुपर राईड हो राहिली. आपण मॅप वगैरे लावलाय आपल्या गाडीतच, इनबिल्ड आहे ना मॅप. <laughs> मस्त वेगळा, मोबाईल काढायची काही गरज नाही, मोबाईल ठेवून दिलाय खिशात. वासाळी बस स्टँड, चलो let's go. हा कुठला घाट सुरू झाला आपल्याला काय माहित नाही. इकडचे वासाळीकरण मला सांगा रे, या घाटाचं नाव काय आहे, म्हणजे घाट आहे का काय आहे माहित नाही, पण आहे आहे आहे. हा तर पोरांनो इथं आम्ही थांबलो होतो. मस्तपैकी वातावरण ढगा बिगा एकदम डोंगरा बिंगरा मोकार ना, सुपर एकदम सुपर. हा एक आपले रायडर आहेत, ही एक बाईक आणि एक माझ्या पाठीमागं. हो येऊ राहिला का तो? हा येणार येणार. हा पोशाव वातावरण बघा एकदम खतरनाक ना. आणि आपले आर वन फाय चालले, समोर एक आर वन, मागे एक आर वन, पुढे तीन रायडर, एकच नंबर भावांनो. भंडारदरा खतरनाक, आयुष्य पण जाम मजा. इकडं तर आळवा बिळवा आहेत रे पोशाओ, येताना सगळाच खाऊ, आळवा बिळवा आंब बिंब साका काय असल नसल त्या सगळा भरून नाशिकला नाही हो. आणि पैसे, हा पैसे आणले रे हे वेळेस पैसे. एकच नंबर रस्ता, लीन बिन करायला सुपर आहे. बाबा इथं तर देशी दारूचा दुकान ना, चिंग व्हायचा ना, धरणात उड्या मारायच्या. बा बाबा, म्हणजे काय टेन्शनच नाही तुम्हाला, बियर बियर गवसायची काही गरजच नाही. जागाच घ्यायची, देशी मारायची न बस बंधाऱ्यात उड्या मारायच्या. हो बाबा आमची गाडी, ओ बाबा पोशाव दिसला रे umbrella waterfall. बाबा बा दिसला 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 बाबा बा पोशा. नाही रे खालून रस्ता आहे बघ.
आहे ना, म्हणजे टर्न मारून जायचंय खूप. चल डायरेक्ट खाली गेल्यावरच शो करू.
हे पोरा एकदम खतरनाक खाई आहे हा umbrella waterfall.
चला
वॉटरफॉल म्हणजे काय तर नक्की हा हे जे डॅम आहे ना, डॅमचं पाणी सोडतात इथं खड्ड आपलं खडक आहे, खडकावरतून पाणी येतं आणि त्याला नाव दिलं आहे आंब्रेला वॉटरफॉल. बट जो व्यू है ना एकदम ब्यूटीफुल है, एकदम बढ़िया. तो गाइस अभी हम यहाँ पहुँचे भंडारदरा और यहाँ कुछ हमारे फॉलोअर्स अभी नहीं हुए, फिलहाल अभी उनको सब्सक्राइब कर लेते हैं. ये देखो, नाम क्या है तुम्हारा? युवराज है. युवराज. तुम्हारा?
प्रणव देडगे.
तुम्हारा?
गौरव दिघे.
तो ये सब भाई श्री श्री रामपुर श्री रामपुर से.
श्रीरामपूर.
तो ये बोले कि ब्लॉग में ले लो, तो अभी उनको ले लिया है. तो चलो आ जाओगे यार रायडर बासष्ट अडुसष्ट.
तुम्हारा ब्लॉग का नाम क्या है?
तो पोशाव फायनली आपण इथं आलोय भंडारदरा वॉटरफॉल. आईची कटकट हेल्मेट.
इकडनं दे
अरे बापरे, हे मी जाऊ शकतो त्याच्यात. आई शपथ, आम्ही माणसं किती मोठे मोठे आहेत हे बघा. आणि हा गेट बघा, आईची कटकट.
अरे नाही, बॅग काढावं लागेल तुला बाबा.
मी इथूनच जातो आता.
बॅग काढून यायला.
तर फायनली इथं रस्ता आहे, इथं आपण चढूया असं.
वरतून पण रोड आहे ना.
तर आयुष्यपद इथून का आपण घुसलो नाही बघा, इथून रायडिंग जॅकेट वगैरे होतं आपलं, तर आपण काय इथून पास झालो नाही. आणि बॅग पण होती आपली, मला माहितीच नाही का पाठीमागं माझी बॅग आहे. तर आता इथून आपण पुढे जाऊया. बाप रे बाप. आणि इथं पाण्याच्या बॉटल वगैरे आहेत, जर तुम्हाला तुम्ही रायडिंग करून थकले असाल. इथं पावडे पावडे नाहीत,
आहे आहे.
काय आहे पण नक्की वडापाव आहे. तर तुम्ही जर थकले असाल तर इथं वडापाव आहे, वडापाव आहे, मॅगी आहे. त्यानंतर इकडे गवती चहा पण आहे, म्हणजे चहाचा गवती. तर आंबे वगैरे आहेत इथं मस्तपैकी, कणसा भुट्टा वगैरे सर्व आहे. नमस्कार मावशी.
त्या आंटी राहिल्यात बघ दादा, त्या आंटी राहिल्या बघ, त्यांचा व्हिडिओ राहिला.
कोण? अरे अरे, तर ह्या मावशी बोलल्या आम्हाला सोडून तुम्ही जाऊ नका पुढे, पहिले त्यांचा मी घेतो. किंमत किती आहे याची?
वीस रुपये, वीस.
तीस वीस. तर तुम्ही केव्हा पण जरा इथं आले तर तुम्हाला इथं मस्तपैकी नाश्ता भेटून जाईल. वीस रुपयामध्ये वडापाव एकदम मस्त सॉलिड टेस्ट. पाणी बॉटल आहे. इथं मावशी बसल्या, थकल्या वाटत मावशी. नाही, मावशींचं इकडं आहे, मला वाटलं मावशी थकल्या म्हणून बसल्या. तर हे मावशींचं आहे इथं. कसलं आहे?
अप्पम आहे, अप्पम.
आप्पम. तो आपम इथं आहे, त्या मावशी आहेत त्यांचा आहे. फोटो नाही, व्हिडिओ शूटिंग येईल, डायरेक्ट व्हिडिओ शूटिंग, तुम्हाला लिंक देतो. तर ह्या स्वराजचा त्यांनी सांगितलं एक मस्तपैकी, तर स्वराजचा आपण व्हिडिओ काढलाय, तुम्हाला लिंक देतो येताना, व्हिडिओ येईल. तर पोरांनो आपल्याला काय माहिती नाही, हे एक्झॅक्टली फॉरेस्ट डिपार्टमेंटची झाडं आहेत की इथली जी स्थानिक लोकं आहेत त्यांनी लावलेत, आपल्याला काही माहिती नाही. पण इथला जो व्ह्यू आहे एकदम जबरदस्त. आंब्यांना आंबे आहेत, जांभळांना जांभळं आहेत, पण जांभळं काही दिसू राहिले नाही मला. अगं नाही दिसू राहिले, तेच अरे तेच बोललो मी, तेच बोललो मी, जांभळांना जांभळं दिसू राहिले पण मला दिसत नाही.
झाड कुठे? जांभळाचं झाड कुठे?
आणि सुपारी वगैरे आहेत. समोरचा नजारा एकदम मस्त आहे, म्हणजे वॉटरफॉलचा एकच नंबर. तर फायनली काय आम्ही इथं अम्ब्रेला वॉटरफॉल जवळ येऊन पोचलोय. आणि थोडंसं आता मला ना घस्सा ओरडून ओरडून तुम्हाला सांगावं लागेल की आम्ही पोचलोय. आणि हा बघा वॉटरफॉलचा व्ह्यू बघून घ्या. आणि इकडं पाखरं वगैरे एकदम मस्त कचाकच. हा बघा खतरनाक असा हा अम्ब्रेला वॉटरफॉलचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, जस्ट लाईक अम्ब्रेला. वाव. तर भावानो आता आपण डायरेक्ट टॉपच्या दिशेने आलोय आणि इकडे एकच नंबर इथून व्ह्यू आहे हा, जबरदस्त. माझ्या मागं आपले दोन रायडर ते पण आहेत, सांज आणि ते तिकडने येत आहे खालून. हे इतका जबरदस्त ना, म्हणजे एकदम जोराने बोलावं लागतं. आणि इथला तुम्ही व्ह्यू बघू शकता, वाव. आणि खाली बघा, आज सोमवार आहे, मंडे, परंतु तुम्ही गर्दी बघू शकता, एकदम तुफान अशी गर्दी, तुफान. आणि ॲक्च्युली हे धरण आहे, डॅम आहे, डॅमचं हे पाणी सोडले आणि एक्झॅक्टली अम्ब्रेला टाईप शेप आहे, त्याच्यामुळे याला म्हणतात umbrella waterfall. तर थोडंसं पुढे जातो मी आणि तुम्हाला दाखवतो आई शपथ. आणि इथून बघा बॅरिकॅरेट्स वगैरे काहीच नाही, तोल गेला तुम्ही धपकन खाली पडणार. तर पुरावा आपण अशा खतरनाक अशा वॉटरफॉल आलेलो आहे, तुम्ही पाठीमागं बघू शकता खतरनाक असा वॉटरफॉल, umbrella waterfall, एकदम कडक ना भावांनो, रापचिक रुपची मोकार गर्दी आहे, मोकार बसव. तिकडे तर आता फलटण भिडले ना आंगळायला. तर भावांनो मागच्या वेळी आपल्याकडे अंडरपॅन्ट नव्हते, ह्यावेळी अंडरपॅन्ट आणले पण टॉवेल ना आणेल. तर तुम्ही बघू शकता जबरदस्त व्ह्यू इथला, एकच नंबर भावांनो, एकच नंबर भावांनो, सुपर. तर पोशाख एक एकदम मस्त वाटला, म्हणजे जी आपण राईड केली ना एकदम पैसा वसूल राईड आहे. म्हणजे ॲक्च्युली हा जो वॉटरफॉल आहे दिसायला एकदम छोटा दिसतो व्हिडिओमध्ये, पण खूप मोठा असा वॉटरफॉल आहे, तुम्ही बघू शकता खूप मोठा असा वॉटरफॉल आहे. तो चलो अभी यहाँ से सीधा कल्टी मारते हैं, let's go enjoy करो. मोबाईल घेऊन थांब. तो फाइनली गाइस अभी इस तरफ का जो वाटरफॉल था ना वो हमने एक्सप्लोर कर लिया और अभी सीधा निकलते हैं ऊपर की साइड, देखते हैं कितना पानी बचा है डैम का, नहीं तो हमें ही डैम को खुलवाना पड़ेगा. सो let's go. मस्तपैकी परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आणि ही झाडी बघा, आई शपथ काय ती झाडी, ती काय ती माडीन काय असा त्या होता ना रे, खतरनाक भावानं, एकच नंबर लोकेशन, आई शपथ एकदम दिल गार्डन गार्डन झाला पोशा हो. हे बा अशी गाडी पळवाय मजा येते.
जम्पिंग जम्पिंग पोशाव काची काय ढगा निघले तर आम्ही कसे तरी पोहोचलो हो. आता ह्या पाय आडगावचा ह्या ब्रिज आला, इथं पोहोचलो आम्ही. काची काय एन्जॉय केली मस्त पैकी. ढगा निघत सुटली मग पका पळलो ना. आता येऊन पोहोचलो, दोन वाजले, एक वाजता तडून निघेल पण पोहोचलो रे करेक्ट टायमावर. चाल मोकार गाडी दाबत आणलाय मी. हा आयो बा, चला.